नाशिक शहरात मागील काही दिवसांपासून गुन्हेगारीने चांगलंच डोकं वर काढल्याचं दिसून येत आहे. गुरुवारी गुन्हेशाखा युनिट 2चे पोलीस अंमलदार विशाल कुवर यांना नाशिकच्या पाथर्डी फाटा शिवारात दोन इसम संशयितरित्या फिरत असल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार त्यांनी पाथर्डी फाटा येथे जाऊन दोघा संशयितांना ताब्यात घेतले. खादिम सय्यद व बादशाह खान असे ताब्यात घेतलेल्या संशयित इसमांची नावे आहे. पोलिसांनी त्यांची कसून चौकशी केली असता त्यांनी देवळाली कॅम्प पोलीस ठाणे हद्दीतून बतावणी करून सोने लुटण्याची कबुली दिली आहे. पोलिसांनी त्यांच्याकडून 2,90,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केलाय. त्यांच्यावर देवळाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास देवळाली कॅम्प पोलीस करत आहे. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हेशाखा युनिट 2चे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विवेकानंद पाठक यांच्या पथकाने केली आहे. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी नितीन चव्हाण, नाशिक.